मोठ्या पडद्यावर salman khan परतलाय. त्याचा नवा चित्रपट sikandar release झालाय. पण हा सिनेमा ब्लॉकबस्टर आहे की बोरिंग आहे, चला जाणून घेऊया. sikandar हा मूव्ही 31 मार्चला रिलीज होतोय. कथेत एक रॉयल टच आहे. राजकोटचा राजा संजय म्हणजे salman khan, ज्याला लोक देव मानतात. पण सिनेमा सुरू होतो मंत्र्याच्या मुलाच्या एंट्रीने, अर्जुनच्या एंट्रीने, जो एका महिलेशी गैरवर्तन करतो आणि तिथेच सलमानची दमदार एंट्री होते व तो अर्जुनला धडा शिकवतो. या अपमानाचा अर्जुन बदला घ्यायचं ठरवतो आणि मग सुरू होतो बदला, संघर्ष आणि डावपेच. पण यात संजयची पत्नी साईश्री प्राण गमावते. तिची भूमिका केली आहे रश्मिका मंदानाने. ती तिचे अवयव तिघांना दान देते व त्या तिघांचे प्राण वाचतात. आता मंत्र्यांचे गुंड त्यांनाही शोधतायत. संजय त्याच्या पत्नीच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी व त्या तिघांना वाचवण्यासाठी mumbai गाठतो. मग काय होईल हा सस्पेन्स ठरतो चित्रपटाचा क्लायमॅक्स. सलमानचे ऍक्शन सीन्स मस्त आहेत, पण त्याचा विनोद आणि इमोशनल सीन्स काही खास नाहीयेत. रश्मिकाने मात्र कमी वेळात चांगली छाप पाडलीय. शर्मन जोशीची भूमिका फार जमत नाहीये. प्रतीक बब्बर आणि सत्यराज यांनी जरा जास्तच ड्रामा केलाय असं वाटतं. AR Murugadoss सारख्या दमदार दिग्दर्शकाचा हा चित्रपट असला तरी पटकथेच्या चुका लपून राहत नाहीत. काही सीन्स फक्त वेळ वाढवण्यासाठीही वाटतात. चित्रपटातली गाणी आणि पार्श्वसंगीत ठीकठाक आहे. जर तुम्ही सलमानचे डाय हार्ट फॅन असाल आणि त्याच्या स्टाईलवर फिदा असाल तर हा सिनेमा तुमच्यासाठीच आहे. पण जर तुम्ही मजबूत कथा आणि दमदार अभिनय पाहायला येणार असाल तर हा सिनेमा कंटाळवाणाही वाटू शकतो. sikandar movie तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing Marathiला फॉलो करा.